डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी बुद्धभूषण मोरे तर सचिवपदी राजेश सरवदे यांची सर्वानुमते निवड. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती उत्सव समितीची बैठक काल रात्री मार्गदर्शक महादेव सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली भीमनगर येथील स्वप्नपूर्ती निवास येथे संपन्न झाली. या बैठकीत जयंती उत्सव समितीची कार्यकारिणी गठीत करण्यात आली. त्यात अध्यक्ष म्हणून बुद्धभूषण मोरे, उपाध्यक्षपदी विक्की सरवदे तर सचिवपदी राजेश सरवदे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: सहसचिव शिवाजी बनसोडे, कोषाध्यक्ष सम्यक सरवदे, संघटक अविनाश कांबळे, आनंद सरवदे, मिरवणूक प्रमुख नितीन कांबळे, रतन भावळे, गजानन गायकवाड, स्वप्नील सरवदे, आदेश डबडे, राज सरवदे, दीप सरवदे तर सल्लागारपदी मारुती सरवदे, भगवानदादा कांबळे, शिवाजी सरवदे, कमलाकर सरवदे, नागनाथ बनसोडे, राहुल सरवदे, तुकाराम कांबळे, प्रकाश सरवदे, बालाजी कांबळे तर प्रसिद्धी प्रमुख म्हणून ज्येष्ठ पत्रकार बाबुराव श्रीमंगले, राजकुमार सोमवंशी, मल्लिकार्जुन स्वामी, बालाजी परोळे, दिलीप मोरे, शिवाजी श्रीमंगले, धर्मपाल सरवदे तर स्वागताध्यक्षपदी माधव सरवदे, बळीराम मोरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी बौद्धवाड्यातील बौद्ध उपासक, उपासिका तथा बालबालिका यांच्यासह रमामाता महिला मंडळाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. sdnews14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.